जे जुन्नर तालुक्यातलं छत्रपती शिवाजी महाराजांचं जे नाव उंचावलेलं होतं आणि मला ओळखत नव्हते, मला म्हणजे का वल्लभ शेठचा हा माणूस आहे आणि म्हणून ते हे सर्व काम करून घ्यायचे. असंच मंत्रालयामध्ये मी दादांना पत्र दिलं दुपारी 4 वाजता. खूप गर्दी होती, उपमुख्यमंत्री झाले होते दादा. आणि ते पत्र दिल्याच्या नंतर रात्री 12:30 वाजता अजितदादांचा मला फोन आला. 12:30 वाजता फोन आला, मी झोपलो होतो. सकाळी उठल्याच्या नंतर 9 वाजता त्या लँडलाईनवर फोन केला. ते म्हटले अजितदादा तुमच्या बरोबर बोलणार होते. म्हटलं द्या दादांकडं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं सातारला अजितदादा पहाटे 5 वाजता गेले. म्हणजे या माणसांना झोपा होत्या का मला तुम्ही सांगा, कोणासाठी काम करत होते ते? आणि आज ह्या गोष्टी आहेत, सांगण्यासारखं बरंच आहे, मी तुमचा वेळ घेणार नाही. परंतु आज या अजितदादांचं स्वप्न होतं, आज अजितदादांच्या जीवनामध्ये एक वादळ निर्माण झाली, आपण सर्वांनी पाहता. आता दादा प्रचंड संकटात होते, त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. काही कारणांमुळे आदरणीय पवार साहेबांची आणि त्यांची थोडीशी ताटातूट झाली होती. दादांचा जीव असा पाणी वाचून जसा मासा तळमळतो त्या पद्धतीने दादांचा जीव व्हायचा. परंतु आता काही दिवसापूर्वी सगळं सुरळीत चाललं होतं, पवार साहेबांची त्यांची एकत्र येण्याची सगळं झालं. त्या ठिकाणी पवार साहेबांनी सांगितलं, अजितदादांनी सांगितलं की आता आम्ही एक आहोत, माझ्या संपूर्ण कार्यकर्त्यांसाठी, माझ्या कष्टकऱ्यांसाठी, माझ्या शेतकऱ्यांसाठी. आणि म्हणून त्यांनी सर्व इलेक्शन हे घड्याळावरती लढायचं ठरवलं. या ठिकाणी अतुल शेठ आहेत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.